म्हसवड_पोलीस_स्टेशनचा best detection of the month सर्वोत्कृष्ट गुन्हे प्रकटीकरण पुरस्काराने सन्मान. सातारा_जिल्हा_पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर आणि अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम यांच्या हस्ते बेस्ट डिटेक्शनबद्दल म्हसवड पोलीस ठाण्याचा गौरव. म्हसवड_पोलीस_स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सहा ऑब्लिक पंचवीस हा दरोडाचा गुन्हा म्हसवड पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याच्या तपासात सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि स्टाफने आरोपींच्या शोधाकरिता पेट्रोल पंप, हॉटेल, ढाबे, दुकाने, घरे अशा ठिकाणी लावलेले पंचवीस पेक्षा जास्त सीसीटीव्ही कॅमेरे तपासून तसेच तांत्रिक विश्लेषण करून अशा पद्धतीने गुन्हे करणाऱ्या रेकॉर्डवरील आरोपींची माहिती घेऊन अवघ्या चार तासात हा दरोड्याचा गुन्हा उघडकीस आणत या गुन्ह्यातील सर्व सात दरोडेखोरांना अटक केली व त्यांच्याकडून दरोडा टाकून चोरलेले पाच लाख बारा हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम हस्तगत करून सातारा जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सातारा_जिल्हा_पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम यांच्या हस्ते म्हसवड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे आणि पोलीस स्टाफला best detection of the month म्हणजे सर्वोत्कृष्ट गुन्हे प्रकटीकरण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.